मित्रांनो, नवरात्रीचा काळ फार शुभ मानला जातो. या काळात काही गोष्टी रिकाम्या ठेवू नयेत, अन्यथा घरातील सुखशांती, धनसमृद्धी आणि आरोग्यावर परिणाम होतो असे मानले जाते. तर त्यातील पहिली वस्तू आहे पाण्याची भांडी किंवा टाकी. घरातील पाण्याची घागर, माठ किंवा टाकी कधीच रिकामी ठेवू नये. पाणी भरलेले असणे म्हणजे समृद्धी व सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. दुसरी गोष्ट आहे धान्याची कोठी किंवा डबे. तांदूळ, गहू, डाळी यांचे भांडे रिकामे होऊ नये. धान्य भरून ठेवणे म्हणजे साक्षात लक्ष्मीचा वास घरात राहतो. तिसरी गोष्ट आहे पूजेतील कलश किंवा दिवा. नवरात्रात पूजेत ठेवलेला कलश रिकामा ठेवू नये. पूजेतला दिवा सतत प्रज्वलित ठेवण्याचा प्रयत्न करावा. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे तिजोरी किंवा पैशांचा कप्पा म्हणजेच लॉकर, जिथे आपण नेहमीचे पैसे ठेवतो. घरातील तिजोरी पूर्ण रिकामी कधीच ठेवू नये. त्यात थोडेफार नाणे, तांदूळ किंवा तुळशीपत्र ठेवावे. स्वयंपाकघरातील चूल किंवा गॅस ही पाचवी गोष्ट आहे. स्वयंपाकघर कधीही ओसाड किंवा रिकामे ठेवू नये. दिवसातून एकदा गोड किंवा तुपट पदार्थ शिजवून देवीला नैवेद्य जरूर दाखवावा. नंतरची गोष्ट आहे घरातील मंदिर. घरातील मंदिर हे एक पवित्र स्थान आहे. देवघरात दिवा, पाणी, फुले किंवा अक्षता नेहमी असाव्यात. घरातील देवघर रिकामे ठेवणे हे अशुभ मानले जाते. थोडक्यात काय तर मित्रांनो, पाणी, धान्य, तिजोरी, देवघर व स्वयंपाकघर नवरात्रात कधीच रिकामे ठेवू नयेत. हे भरलेले राहिल्याने घरात सुखसमृद्धी आणि देवीची कृपा नांदते असे वास्तुशास्त्रात सांगितलेले आहे. तर मित्रांनो, सदर माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक व नवीन असाल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. जय माता दी.